नमस्कार, मी जयश्री स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवर Stich by Jayshree Shinde. तर मैत्रिणींनो, आज आपण ही नेटची स्लीव्ज तयार केलेली आहे. खूप सुंदर अशी फ्रिलची ही स्लीव्ज तयार आपली झालेली आहे. तर मी तुम्हाला आता ती स्लीव्ज कशी शिवली मी ते आपण आता बघू. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला मी आता तुम्हाला दाखवते ही स्लीव्ज मी कशी शिवली आहे ते. बाहीचं पेपर पॅटर्न मी आधीच काढून ठेवलेलं आहे. तर उंची अधिक एक इंच घेऊन अशी अकरा इंचाचं पेपर पॅटर्न काढलेलं आहे. पण आपल्याला ही नेटची पफ स्लीव्ज बनवायचं आहे म्हणून आपल्याला एक इंच अजून एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर बघू शकता बाहीच्या बंद घडीच्या मागे मी सहा इंच एक्स्ट्रा ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला प्लेस टाकायला नेट एक्स्ट्रा लागेल. तर अकरा अधिक एक इंचावर मी बाहीची उंचीचं माप टाकून घेतलेलं आहे आणि इथे सहा इंच जिथे आपण घेतलेलं आहे तिथे मार्क करून घ्यायचं आहे. आणि जसं मार्क केलेलं आहे तसं आपल्याला आपली ही स्लीवची कटिंग व्यवस्थित करून घ्यायची आहे. जसंच्या तसं शिवायला अतिशय सोपी अशी ही स्लीव्ज आहे, कुणालाही पटकन जमेल अशी ही स्लीव्ज आहे. आणि जिथे नॉच मारले होते आपण तिथे सुद्धा कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून ब्लाऊजवरती प्लेस टाकताना आपल्या लक्षात राहील. तर मी ह्या दोन्ही साईडच्या स्लीव्ज लगेच कटिंग करून घेतलेल्या आहे. तर आता आपल्याला ह्या बाहीला फ्रिल लावायची आहे. तर पट फ्रिलची पट्टीसुद्धा आपण लगेच कटिंग करून घेणार आहोत. तर साधारण साडेतीन इंचाच्या दोन पट्ट्या काढायच्या आहे एका बाहीसाठी. तर तुम्ही बघू शकता एक पट्टी आपली तीन इंचाची शिवून रेडी आहे आणि दुसरी अडीच इंचाची आहे. तर दोन्ही पट्ट्यांना मी पुढच्या साईडने फोल्ड करून घेतलेला आहे अर्धा इंचाचं, आणि वरील पट्टी ही मागच्या खालच्या पट्टीवर कवर करून शिवून घेतलेली आहे. तर ती नेटवर आपल्याला जोडताना तिन्हीही फ्रिलमध्ये एक समान अंतर राहील अशीच ती आपल्याला जोडायची आहे. मग ते अंतर तुम्ही कमी जास्तही करू शकता, पण तिन्ही फ्रिलमध्ये सारखंच अंतर पाहिजे तरच ती फ्रिल दिसायलाही छान दिसेल आणि ब्लाऊजच्या बाहीचं फिनिशिंगही आपल्याला छान दिसेल. तर अशा प्रकारे व्यवस्थित बॉटमकडे लक्ष ठेवून आपल्याला ही फ्रिल जोडून घ्यायची आहे.
आणि नेटची स्लीव्ज कोणत्याही डिझाईनमध्ये जरी असली ना, ती अजिबात ओढताण न करता आपल्याला शिवायची असते. तर आता इथे अर्धा इंच आपल्याला मार्जिन सोडून परत एक शिलाई टाकून घ्यायची आहे, कारण आपल्याला तिथे इलॅस्टिक टाकायचं आहे. जास्तीचं आपला कपडा आपण कट करून घ्यायचा आहे. तर आपली ही फ्रिलची स्लीव्ज रेडी झालेली आहे. आता मी तुम्हाला ती बाहीला कशी जोडायची ते दाखवते. तर मी आधी ही मागच्या साईडने जोडायला सुरुवात केलेली आहे. ब्लाऊजचा मागचा मुंड्याकडून जोडायला सुरुवात करायची आहे आणि इथूनच आपल्याला छोटे छोटे प्लेट्स टाकायला सुरुवात करायची आहे. जितका आपण कपडा जास्त घेतला होता तो आपल्याला इथे प्लेट्सद्वारे कमी करायचा आहे. तुम्ही जितक्या प्लेट्स छान आणि छोट्या घ्याल तितकं आपलं ब्लाऊज छान दिसेल. तर मैत्रिणींनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि त्याचबरोबर माझे असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ टाकेल तो तुम्हाला लगेच दिसेल. तर आपण जिथे मार्क केलं होतं ती आपला मार्क एकदम शोल्डरवरच आलं पाहिजे. आता आपण पुढच्या भागाच्या प्लेट्स घालून घेऊ. अतिशय छोट्या छोट्या ह्या प्लेट्स आपल्याला टाकून घ्यायच्या आहे. नेहमी प्रमा प्रमाणे आपण बाहीला जशी डबल शिलाई घेतो तशीच डबल शिलाई आपल्याला इथे पण घेऊन घ्यायची आहे. आणि वरतून अजून एक आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे, जेणेकरून आपला नेटची जे मार्जिन आहे ते बाहेर दिसणार नाही. तर आता सेफ्टी पिनच्या साहाय्याने आपल्याला आपलं जे इलॅस्टिक आहे ते आपण आता फ्रिलमध्ये अर्धा इंच जिथं मार्जिन सोडलं होतं, शिलाई घातली होती तिथे वळून घ्यायचं आहे. इलॅस्टिक पुढे जाऊ नये म्हणून आपल्याला त्याच्यावरती शिलाई टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं इलॅस्टिक पुढे निघून जाणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता सर्व इलॅस्टिक आता म स्लीवमध्ये टाकलेलं आहे आणि ह्या दुसऱ्या साईडनी सुद्धा आपल्याला ते पक्कं करून घ्यायचं आहे.
तर आता नेटच्या ब्लाऊजची फिटिंग करताना नेहमी पाठीमागून क म्हणजे कप कमरेच्या साईडनी चालू करायची आहे आणि नंतर स्लीव्ज कर फिटिंग करत यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता आणि समजलं नाही तर तुम्ही स्किप करून पुन्हा बघू शकता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर तिन्ही फ्रिल एकाखाली एक व्यवस्थित घेऊन आपल्याला त्याच्यावरती शिलाई घालून घ्यायची आहे. तर आपण ही सुलट ब्लाऊजवरती शिलाई टाकून घेतलेली आहे. आता ब्लाऊज उलटं करून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यावरती परत शिलाई आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर आता आपल्याला इथे आपली जे स्लीवचे माप आहे दंड घेराचं ते टाकायचं आहे आणि कमरेची सुद्धा आपल्याला लगेच फिटिंग करून घ्यायची आहे. आपल्या ज्या एक्स्ट्राच्या शिलाया असतात त्या पण आपण इथे लगेच टाकून घेणार आहोत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला किंवा ही नेटची स्लीव्ज कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि मी असेच तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ घेऊन येईल. बघू शकता आपली स्लीव्ज अशी खूप सुंदर अशी तयार झालेली आहे. खूप सोपी, कोणालाही जमेल अशी ही स्लीव्ज आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.